त्रेचाळीस गट अडीच वाजेपर्यंत पूर्ण झाले होते. आपल्याकडे अवधी भरपूर आहे अजून. आता वाजलेले आहेत साडेतीन. एक तास आपण वाट बघूया. रान समोर तुम्हाला दिसतंय, पायाला चिखल लागत नाही. रान कटनाच आहे. कोणतेही एक तास जर आपण थांबलो तर मैदान संपन्न होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा विचार करून एक तास आपण थांबूया आणि एक तासानंतर हे रान सुकल्यानंतर सेमी आणि त्यानंतर फायनल संपन्न करू. गेले तीन वर्ष हे आयोजक म्हणजे वनश्री माजी आमदार मोहनराव दादा कदम, शिवाजीराव कदम sir, doctor Shivajirao Kadam sir आणि विश्वजित कदम साहेब हे गेले तीन वर्ष मैदान इथं आयोजित करतात सर्वसामान्य बैलमालकांच्यासाठी. पण गेली दोन वर्ष त्या मैदानचा फायनल होऊ शकला नाही. त्यामुळे आयोजकांनी ऑनलाईन नोंद ठेवली होती आणि आज त्यांना कोणत्याही परिस्थितीत मैदान संपन्न करून फायनलच्या विजेत्यांना बक्षीस द्यायचं होतं. पण आज निसर्गाच्या पुढे नैसर्गिक आपत्ती आल्यामुळं आता आपण मैदान थांबवलं होतं. गट झालेले आहेत, अवधी आपल्याकडे भरपूर आहे. साडेचार वाजेपर्यंत वाट बघूया. जर साडेचार नंतर पाऊस परत आला किंवा ह्या दोन तासात जर पाऊस थांबलाच नाही तर आपण पुढचे निर्णय घेऊ. पण आता तुर्तास एक तास आपण थांबूया. एक तासानंतर जर पाऊस उघडला तर सेमी आणि फायनल आज संपन्न होईल.